समाजाला दिशा देण्याचे कार्य साहित्यिकांचे आहे. प्राध्यापक राजा माळगी. बेडकिहाळ येथे 20 जुलै रोजी कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या वाढदिवसानिमित्त पाचवे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन 20 रोजी देशभक्त रत्नापन्ना कुंभार सभागृह, BS composite junior college, Bedkihal येथे हजारोंच्या उपस्थितीत उत्साहात कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माननीय डॉक्टर बाबासाहेब चिकणे, यशस्वी उद्योजक, पुणे यांच्या हस्ते हार घालून करण्यात आला. तेथून ग्रंथ व पालखी पूजनाला सुरुवात झाली. ग्रंथ व पालखी पूजन माननीय दत्तात्रय पाटील, उद्योजक, सौ डॉक्टर सुमित्रा दत्तात्रय पाटील, उद्योजिका, कोल्हापूर यांच्या हस्ते करण्यात आले. तेथून साहित्यनगरीपर्यंत ग्रंथदिंडी पालखी बेडकिहाळ व परिसरातील मान्यवरांच्या उपस्थितीत हलगीच्या निनादात पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर अरण्यऋषी स्वर्गीय मारुती चितमपल्ली प्रवेशद्वार उद्घाटन डॉक्टर दिलीप नेवसे, सावित्रीबाई फुले वंशज, नायगाव, सातारा यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर जयंत नारळीकर साहित्यनगरी उद्घाटन डॉक्टर अनंत शिंगाडे, उद्योजक, पुणे यांच्या हस्ते करण्यात आले. स्वर्गीय माजी आमदार काकासाहेब पाटील व्यासपीठ उद्घाटन Tatyasaheb Khot, chairman, BS composite college यांच्या हस्ते करण्यात आले. दीपप्रज्वलन माननीय सुभाष होसकल्ले, निवृत्त जिल्हा न्यायाधीश, बेळगावी तसेच सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. भगवान गौतम बुद्ध प्रतिमा पूजन डॉक्टर नितीन गोंधळी, भगवान महावीर प्रतिमेचे पूजन डॉक्टर प्रकाश कदम, महात्मा बसवेश्वर प्रतिमेचे पूजन माननीय बाबन्ना खोत, अध्यक्ष, जय जिनेंद्र सौहार्द शमनेवाडी, संत ज्ञानेश्वर प्रतिमा पूजन माननीय प्राध्यापक डॉक्टर मारुती पाटील, छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा पूजन माननीय प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील, राजश्री छत्रपती शाहू महाराज प्रतिमा पूजन माननीय बाळासाहेब शिंदे, संचालक, ज्योती सौहार्द एकसंबा, महात्मा ज्योतिबा फुले प्राध्यापक डॉक्टर गोपाल महामुनी, मराठी विभाग प्रमुख, कुसुमावती मिरजी महाविद्यालय, बेडकिहाळ, सावित्रीबाई फुले प्रतिमा पूजन डॉक्टर दिलीप नेवशे, सावित्रीबाई फुले वंशज नायगाव, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमा पूजन दादासाहेब पाटील, सामाजिक कार्यकर्ते बेडकिहाळ, साहित्यिक अण्णाभाऊ साठे प्रतिमा पूजन माननीय वि. गो. वडेर, ज्येष्ठ साहित्यिक बेडकिहाळ या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर स्वागत कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केले, तर प्रास्ताविक माननीय डॉक्टर प्रकाश कदम कोगनोळी यांनी केले. त्यानंतर सर्व मान्यवरांचा सत्कार डॉक्टर विक्रम शिंगाडे सर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. उद्घाटन सुभाष बी होसकल्ले, निवृत्त जिल्हा न्यायाधीश बेळगावी हे आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की साहित्य माणसाला समृद्ध बनवते. साहित्याच्या वाचनाने व्यक्तींचे भावविश्व समृद्ध होते, बनते. साहित्य माणसाला जगणे शिकविते. मराठी कन्नड यातील बांधव्य टिकून राहिले पाहिजे. दोन्ही भाषांमधील साहित्य समृद्ध असून हे साहित्य रसिकांनी वाचले पाहिजे. मराठी आणि कन्नड या भाषांमध्ये प्राचीन काळापासून देवाणघेवाण सुरू असून आजही त्यामध्ये खंड पडलेला नाही. या दोन्ही भाषांमधील साहित्यिकांनी हे बांधव्य, भाषादरम्यानची देवाणघेवाण अबाधित राखले पाहिजे, असे ते म्हणाले. तसेच राजेंद्र वड्डर, माजी जिल्हा पंचायत सदस्य गळतगा, आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की आधुनिक युगात साहित्य संमेलनाचे आयोजन करणे एवढे सोपे नाही, पण डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी आजच्या युवा पिढीला साहित्याची जाणीव व्हावी म्हणून या मोठ्या साहित्य संमेलनाचे आयोजन केले. डॉक्टर विक्रम शिंगाडेसारखे प्रामाणिक लढाऊ कार्यकर्ता प्रत्येक गावागावात असले पाहिजे. तसेच आज भाषा बांधव्य प्रत्येकाने जपले पाहिजे, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक राजा माळगी, मराठी विभाग प्रमुख, कवी, लेखक, समीक्षक, ख्यातनाम वक्ते, संत साहित्याचे विवेकी चिकित्सक, इस्लामपूर म्हणाले की भारतात विध्वंस घडविण्यासाठी शत्रू राष्ट्राला भारतावर अणुबॉम्ब टाकण्याची गरज नाही. भारतावरील अणुबॉम्बचा हल्ला परतविण्यासाठी भारत सक्षम आहे, पण यापूर्वीच भारतावर अप्रत्यक्षपणे आक्रमण करण्यात आलेले आहेत. विविध माध्यमांच्याद्वारे केलेली ही आक्रमणे नव्या पिढीला चुकीच्या मार्गावर घेऊन जात आहेत. भारताची युवा पिढी बिघडविण्याचे कार्य ही आक्रमणे करीत आहेत. त्यामुळे ही आक्रमणे परतवून लावण्याचे सामर्थ्य साहित्यिकांमध्ये असून साहित्यिकांनी याविरुद्ध लेखणी वापरायला हवी, असे ते म्हणाले.
दुसऱ्या सत्रामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील, प्रसिद्ध वक्ते, गडहिंग्लज हे लाभले होते. ते म्हणाले की आधुनिक युगात जगताना आपण कसे जगतो ते फार महत्त्वाचे बनत चालले आहे. कन्नड व मराठी कोणतीही भाषा असू दे, भाषेवर आपले प्रेम असले पाहिजे, असे ते म्हणाले. तसेच माननीय प्राध्यापक डॉक्टर विराट गिरी, संजय गोडावत इन्स्टिट्यूट डायरेक्टर, कोल्हापूर, ते म्हणाले की युवा वर्गाने नवनवीन साहित्याचा अभ्यास करणे गरजेचे आहे. आजच्या युगात तंत्रज्ञान बदलत चालले आहे. तंत्रज्ञानाचा उपयोग करून अनेक गोष्टी आपल्याला शिकता येतात. शिक्षण हे फार महत्त्वाचे आहे. शिक्षणामुळे माणूस घडतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षणाचे महत्त्व जाणून घेऊन बदलत्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपले भविष्य उज्ज्वल केले पाहिजे. बदलते तंत्रज्ञान व आजचे शिक्षण या विषयावर त्यांनी व्याख्यान दिले. तिसऱ्या सत्रात बेडकिहाळ येथील महिला सफाई कामगारांना साड्या वाटप करण्यात आले. तर सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, उद्योजक, साहित्यिक अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणी लोकांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यानंतर मराठी व हिंदी संगीताचा बहारदार कार्यक्रम स्वरतरंग संगीत अकादमी इचलकरंजी, संस्थापक अध्यक्ष श्रीपती कोरे व शुभांगी कोरे यांचा बहारदार संगीताचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. त्यावेळी राजयोगिनी ब्रह्माकुमारी मनीषा दिदी, कृषी तज्ज्ञ शिरोळ सेवा केंद्र प्रमुख प्राध्यापक वि. गो. वडेर, ज्येष्ठ साहित्यिक बेडकिहाळ, प्राध्यापक डॉक्टर गोपाल महामुनी, मराठी विभाग प्रमुख, श्रीमती कुसमावती मिरजी महाविद्यालय बेडकिहाळ, डॉक्टर दिलीप कुलकर्णी, ज्येष्ठ साहित्यिक कुरुंदवाड, प्रकाश धनगर, ग्रामविकास अधिकारी बेडकिहाळ, उदय पांगिरे, ज्येष्ठ पत्रकार बेडकिहाळ, अशोक आर्गे, संचालक PKPS Bedkihal, Malgonda Patil, संचालक PKPS Bedkihal, Babu Nare, chairman Shivneri सौहार्द बँक बेडकिहाळ, महावीर पाटील, दादासाहेब पाटील, मोहन मालवणकर, शीतल खोत, तात्यासाहेब केस्ते, अण्णासाहेब पाटील, सुभाष पाटील, वैभव कांबळे, तुषार कांबळे, बाबासाहेब घोटणे, ॲडव्होकेट निरंजन कांबळे, ज्योती आदाटे, महादेव नाईक, वसंत बाबर, सुधाकर माने, अण्णासाहेब नलवडे अशा अनेक संघ संघटना व संस्थेचे पदाधिकारी तसेच शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी तसेच बेडकिहाळ व परिसरातील साहित्यप्रेमी हजारोंच्या संख्येने उपस्थितीत होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट प्रीती हट्टीमनी यांनी केले.